नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे दुधीची भाजी किंवा लौकीची भाजी. आमच्याकडे तर आम्ही याला लौकीच म्हणतो. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी या ठिकाणी एक बाजारातून लौकी आणलेली आहे आणि ही फ्रेश आहे मंडळी. तुम्ही सुद्धा बाजारातून लौकी आणता त्यावेळेस तुम्ही ध्यान ठेवा की ते फ्रेश असली पाहिजे आणि कवडी असली पाहिजे. तर बघा, या ठिकाणी मी डाळसुद्धा एक घंटे आधीच मी डाळ भिजू घातलेली होती. ही हरभऱ्याची डाळ आहे, तुम्ही बघू शकता. मी जवळून सुद्धा तुम्हाला दाखवते, कारण की मग नंतर काय होते, कोणी म्हणते तुरीची डाळ किंवा काही, तर इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी. तर बघा मंडळी, तर आपल्याला एक वाटी हरभऱ्याची डाळ एक घंट्या आधी भिजत ठेवायची आहे आणि सोबतच आपल्याला आता आपली जी लौकी आहे किंवा दुधी ते आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर बघा, या ठिकाणी आपण अशा प्रकारे मस्त असं कापून घेऊ आणि वरची वरची जे साल आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण काढून घेऊ. थोड्याशा बिया असल्या लौकीमध्ये तर खूप छान अशी भाजी लागते, ते बिलकुलही जटर नसते. थोड्याशा बिया असल्या तर तुम्ही ती भाजी बनवू शकता, पण जास्त एकदम जाड्या जाड्या बिया असल्या तर त्या व्यवस्थित लागत नाही आणि खायलासुद्धा भाजी व्यवस्थित लागत नाही. तर बघा, वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. माझ्याजवळ जे हे कटर आहे ते थोडंसं खराब झालेलं आहे, त्यामुळे पटकन निघत नव्हतं. पण तुमच्याकडे चांगली चांगलं कटर असणार तर तुम्ही हे पच पटकन पाच ते दहा मिनिटातच पाच मिनिटातच तुम्ही याला पूर्ण क्लीन करू शकता. तर बघा, वरचं जे आहे ते मी पूर्ण कटरनी काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी आता या ठिकाणी लौकी कापून घेत आहे, कारण की आपल्याला शिजवायचं आहे लौकीला. तर आमच्या गावाकडे तर आम्ही हीच पद्धत वापरतो मंडळी. आमच्या गावाकडे सुकी भाजी कोणालाच आवडत नाही लौकीची, कोणी पण अशाच प्रकारे भाजी बनवते. एक तर हरभऱ्याची डाळ टाकते, एक तर तुरीची डाळ टाकते, दोन डाळा यात मिक्स करून टाकतात, पण मी या ठिकाणी हरभऱ्याची डाळच टाकत आहे. तर बघा, लहान लहान अशा मस्त कवड्या बिया आहेत तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही जर जास्त ज जटर घेणार किंवा जास्त अं अंदरून कडक असणार तर ते बिलकुल लौकी वापरू नका. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी कधी बनवली आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की विदर्भात तर अशाच प्रकारे बनवतात किंवा मग सुकी भाजी बनवतात, त्यातसुद्धा हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजत घालून दुसऱ्या दिवसपर्यंत ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी सुकी सुकीच भाजी बनवल्या जाते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण जे आपली लौकी आहे ते कापून घ्यायची आहे आणि सोबतच आपली चना डाळसुद्धा आहे ते सुद्धा आपल्याला आता कुकरच्या भांड्यामध्ये टाकायची आहे. कुकरला आपण एक ते दोन शिट्ट्या देऊन मस्त असं आपण छान याला शिजून घेऊया, कारण की शिजवल्यानंतर अप्रतिम अशी टेस्ट लागते या भाजीची. कारण की सुकी भाजी आपण हमेशा बनवत असतो, पण जेव्हा आपल्याला टाईम मिळतो तेव्हा आपण अशी भाजीसुद्धा नक्की ट्राय करायला पाहिजे. तर बघा, या ठिकाणी जे चना डाळ होती एक वाटी भिजू घातलेली ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे.
तर टाकल्यानंतर आपण मस्त दोन शिट्ट्या होऊ देऊ कुकरच्या आणि त्यानंतर आपली भाजी बनवण्यासाठी रेडी आहे. तर मंडळी या, या ठिकाणी आपल्याला मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर ध्यान ठेवायचं आहे, आताच आपण मीठ ॲड केलेलं केलेलं आहे, त्यामुळे नंतर आपल्याला जास्त मीठ लागणार नाही. थोडंसं चिमटभर मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे भाजीत. तर बघा या ठिकाणी मी जेमतेम एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. या ठिकाणी जास्त पाणी टाकायचं नाही, पण तुम्हाला जर रस्सा लागत असेल भाजीत जास्त तर याच ठिकाणी तुम्ही भाजीत पाणी टाकून घ्या, कारण की नंतर बिलकुल टाकू नका. नंतर नंतर टाकलं तर भाजीची टेस्ट थोडीशी वेगळी होऊन जाते. तर बघा मंडळी, आपण याला दोन शिट्ट्या दिलेल्या आहे आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतरच तुम्ही बघू शकता डाळ आणि आपली लौकी मस्त अशी शिजलेली आहे आणि ज्या लौकीच्या बिया आहेत त्यासुद्धा मस्त अशा वरती आले आलेल्या आहे. जेव्हा तुम्ही ही भाजी जेवता त्यावेळेस खूप छान अशी टेस्ट लागते या बियांची. तर बघा मंडळी, या ठिकाणी आप आपण जे डाळ शिजलेली आहे का हे सुद्धा मी इथे दाखवत आहे तुम्हाला. डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. मी याला जास्त मॅश करणार नाही, थोडंसं हलकंसं फिरून घेणार, कारण की मला डाळसुद्धा दिसली पाहिजे भाजीत आणि लौकीसुद्धा, त्यामुळे मी जास्त मॅशरनी मॅश करणार नाही. तर बघा अशा प्रकारे मी इथे मॅश करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपण पटकनच आपली भाजी बनवूया. हो मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर बघा इथे एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, एक मोठा टमाटर कापून घेतलेला आहे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मोठ्या मोठ्या आणि सोबतच थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे. सोबतच आपण पटकन असं गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन माप तेल टाकलं आणि थोडंसं सरसोचं तेल टाकलं, कारण की सरसोचं तेल हे आपल्या शरीरासाठी खूप छान आहे, त्यामुळे सरसोचं तेल वापरायला बिलकुल विसरू नका. सोबतच आता थोडीशी मोहरी टाकून घेतलेली आहे, म्हणजेच की सरसो. तर सोबतच आपण आता जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जिरं टाकायचं, मोहरी टाकायची, त्यानंतर जे आलं आणि लसण आहे ते मस्त अशी बारीक करून यामध्ये टाकायचं आहे. तर टाकल्यानंतर मस्त असं लालसर होऊ द्या आणि त्यानंतरच यात आपण कांदा टाकूया, कारण की लालसर झाल्यानंतरच आपल्या भाजीला मस्त अशी चव येते आणि आलंसुद्धा भाजी तसं तोंडात येत नाही किंवा खराबसुद्धा लागत नाही. जर ते शिजलं नाही बरोबर तर तुम्हाला थोडीशी भाजी वेगळी लागते. वेगळी म्हणजे ज्यांना आलं आवडत नाही त्यांनाच, ज्यांना आवडते त्यांना काही प्रॉब्लेम नाही. तर बघा आपल्याला कांद्याला सुद्धा लालसर होईपर्यंत मस्त असं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी मी आता एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. हे घरचंच तिखट आहे मंडळी, यामध्ये मी कोणताही कलरचा कलरचं तिखट वापरलेलं नाही आहे. सोबतच धनिया पावडर वापरलेला आहे, सोबतच एक एक चम्मच मस्त गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी चुटकीभर हळद. हळद तर आपण आधीच टाकलेली आहे, पण तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाका, मी इथे बिलकुलही हळद ॲड केलेली नाही आहे. सोबतच मी इथे आता थोडंसं हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे, कारण हिंगाने खूप मस्त भाजीला चव येते, त्यामुळे हिंगसुद्धा विस विसरू नका टाकायला. तर आता आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर टाकायचं आहे टमाटर. तर टमाटरला मला जास्त असं शिजवायचं नव्हतं, त्यामुळे मी टमाटर या ठिकाणी आता ॲड केलं, सगळे मसाले टाकल्यानंतर ॲड केलं. तर मसालेसुद्धा शिजणार आणि टमाटरसुद्धा शिजणार. टमाटर थोडंसं हलकंसं शिजलं की त्यामध्ये आपण जे सारण तयार केलेलं आहे म्हणजे लौकी आणि डाळीचं, ते सुद्धा यामध्ये टाकून घ्या पटकनच. तर बघा डाळसुद्धा दिसत आहे, लौकीसुद्धा दिसत आहे, अप्रतिम अशी चव लागते मंडळी, नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा. भाजी बनवायला बिलकुलही हार्ड नाही किंवा खूपच इझी आहे. पाच पाच ते दहा मिनटात मस्त तुम्ही भाजी बनवू शकता. कारण की तुमच्याकडे काय होते, ऑप्शन नसते कधी कधी, थोडीशी लहानशी लौकी असली तर आपल्याला भाजी जास्त बनवायची असते आणि लौकी लहान राहते, तर अशी डाळ टाकून मस्त एकदा तुम्ही ट्राय करा. आणि विदर्भातल्या रेसिपी पाहल्या पाहण्यासाठी नक्की चुटकीला सपोर्टसुद्धा करा. तर थोडासा आता कोथिंबीरसुद्धा टाकून दिला, म्हणजेच की सांबारसुद्धा टाकून दिला. आणि सांबार टाकल्यानंतर आता आपल्याला यामध्ये पाणी बिलकुलही ॲड करायचं नाही. जे पाणी आपण कुकरमध्ये होतं तेच पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. पाण्याचा वापर आता बिलकुलही या ठिकाणी करायचा नाही. तुम्हाला जर लागतच असेल पाणी तर थोडंसं गरम करा एका पातेल्यात आणि ते टाका. तर बघा इथे मी अजून थोडंसं मीठ टाकून घेत आहे, कारण की जो मसाला आपण शिजवला होता त्यात मीठ टाकलेलं नव्हतं, त्यामुळे थोडंसं मी मीठ आता ॲड केलेलं आहे. तर बघा आपली भाजी अशी पूर्णपणे बनून तयार आहे. फक्त याला पाच मिनटं शिजवायचं आहे, त्यानंतर भाजीला बंद करून म्हणजे गॅसला बंद करून द्यायचं आहे. तर बघा आपली भाजी मस्त झालेली आहे मंडळी. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चुटकीला सपोर्ट करायला बिलकुलच विसरू नका, कारण की चुटकी तुमच्यासाठी घेऊन येत असते अशाच नवनवीन रेसिपी या चॅनलवर. जे चॅनलचं आपलं नाव तुम्हाला माहीतच आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मंडळी बाय बाय. माझ्या रेसिपी बनवून खात राहा आणि एन्जॉय करा. तर चला तर आता पावसाळासुद्धा लागलेला आहे, तर पावसाळा स्पेशलसुद्धा आपण रेसिपी घेऊन येऊया. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.